थोडं मागवा, थोडं मागवा. दादा, मोबाईल.
शिल्पाताई देशमुख आणि मावळ लोकसभेच्या संपर्क प्रमुख सन्माननीय नम्रताताई भोसले यांना विनंती करतो की आपण दीपप्रज्वलन करावं व पुष्प अर्पण करावं आपण प्रतिमेस. त्यानंतर मी ज्यांची नावं घेईन त्यांनी महिला पदाधिकाऱ्यांनी आपण शासने, भारती शिंदे, मनीषा दळवी, सन्माननीय अर्चना लाड, सुप्रियाताई साळुंके, काव्या खोपकर, सोनिया रुपवते. मी सन्माननीय सुरेखाताई शिंदोळे, रेश्माताई म्हात्रे, पालकर, सायलीताई शहासने, भारतीताई शिंदे, मनीषाताई दळवी, अर्चना लाड, सुप्रियाताई साळुंके, काव्या खोपकर, सोनिया रुपवते आणि योगिताताई देशमुख यांना विनंती करतो की आपण पुष्पगुच्छ आणि शाल देऊन आपण सन्माननीय खासदार श्रीरंग आप्पा बारणे यांचं स्वागत करा. यानंतर या कार्यक्रमासाठी या कार्यक्रमाच्या निमित्ताने सन्माननीय.
सर्वांना जय महाराष्ट्र. सम्राट सन्माननीय बाळासाहेब ठाकरे यांना वंदन करते. तसेच महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे यांना सस्नेह जय महाराष्ट्र. त्याचा लाभ आपल्या सर्व महिलांना होणारच आहे आणि तो सगळ्यांनी फॉर्म वगैरे व्यवस्थित भरलेला आहे. त्या संदर्भात.
अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांना अभिवादन करून राज्याचे मुख्यमंत्री, शिवसेनेचे मुख्य नेते सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली राज्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेचा शुभारंभ झाल्यानंतर कर्जत खालापूर तालुक्यामध्ये महिलांना मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित असलेल्या शिवसेनेच्या नेत्या मीनाताई कांबळे, या विभागाचे लोकप्रिय आमदार महेंद्र शेठ थोरवे, शिवसेनेच्या उपनेत्या शीतल म्हात्रे, जिल्हा संपर्क प्रमुख शिल्पाताई देशमुख, नम्रताताई भोसले, व्यासपीठावर उपस्थित जिल्हा प्रमुख संतोष भोईर, विजयभाऊ पाटील, सगळेच शिवसेनेचे पदाधिकारी, संदेश पंकज, आपण सगळेजण पदाधिकारी, आज महिलांचा मेळावा आहे आणि महिलांनी मोठ्या संख्येने उपस्थिती देखील या ठिकाणी लावलेली आहे. जिल्ह्यातील येणाऱ्या कर्जत, खालापूर, उरणच्या देखील अनेक महिला भगिनी पदाधिकारी त्या ठिकाणी उपस्थित आहेत. राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी ही योजना जाहीर केल्यानंतर खास करून विरोधी पक्षाच्या माध्यमातून अनेक टीका टिप्पणी होती. खरं तर आपण काहीच करायचं नाही आणि दुसऱ्याने काही चांगलं केलं, लोकहिताचं केलं, जनहिताचं केलं तर त्याच्यावरती टीका टीका टिप्पणी करायची, अशी एकमेव एकपात्री भूमिका विरोधी पक्षाच्या माध्यमातून अवलंबली जाते. आपण पाहतो, रोजचा न्यूज चॅनल लावला तर आपल्याला या योजनेच्या अंतर्गत टीका टिप्पणी शिवाय तुम्हाला काही पाहता येणार नाही. याचाच अर्थ ही योजना चांगली आहे, ही योजना घराघरामध्ये पोहोचलेली आहे, या राज्याच्या प्रत्येक महिला भगिनीपर्यंत ही योजना पोहोचलेली आहे. उद्याच्या सतरा तारखेला या राज्यातील एक कोटी सत्तेचाळीस हजार एक कोटी सत्तेचाळीस लाख महिला जवळपास या योजनेच्या पात्रतामध्ये यादीमध्ये आलेल्या आहेत आणि काही महिलांच्या बाबतीमध्ये अजून पोर्टलवरती एक दहा पंधरा लाख महिलांच्या बाबतीमध्ये त्या पुढे देखील पात्रता होतील एकतीस ऑगस्ट पर्यंत. परंतु मी तुम्हाला सांगतो, सतरा तारखेला पुण्यामध्ये कार्यक्रम आहे. राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री हे सगळे त्या योजनेच्या शुभारंभाच्या प्रसंगी, शुभारंभ म्हणजे शुभारंभाला तुम्हाला थेट सतरा तारखेला बँकेच्या मध्ये तुम्हाला अकाउंटमध्ये पैसे जमा होणार आहे. आणि माझ्या माहितीप्रमाणे जवळपास त्या दिवशी एक कोटी तीस लाख महिलांच्या खात्यामध्ये एकाच वेळेस पैसे जमा होणार आहे. आता या या योजनेच्या बाबतीमध्ये विरोधकांच्या पोटामध्ये दुखायची काही आवश्यकता नाही. या अगोदर देखील अनेक राज्यांनी अशा प्रकारच्या योजना राबवलेल्या आहेत. महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा योजना राबवत नाही, तर महाराष्ट्रामधील राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे यांच्या माध्यमातून पहिल्यांदा योजना राबवली जाते आणि एक चांगली योजना आहे की ज्या महिला भगिनी खऱ्या अर्थानं त्याला आर्थिक मदतीची आवश्यकता आहे, त्याला खऱ्या अर्थानं मदतीची गरज आहे, अशा महिलांना दीड हजार रुपये प्रत्येक महिन्याला म्हणजे केवळ आताच जुलैमध्ये किंवा ऑगस्टमध्ये जमा होणार नाही, तर यापुढे देखील पंधराशे रुपये दीड हजार रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. आता केवळ शिवसेना, भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादीच्या महिला याचा लाभ घेत नाही, विरोधी पक्षाच्या महिलांनी देखील अर्ज भरलेले, विरोधी पक्षाच्या लोकांनी देखील यापुढे देखील पंधराशे रुपये दीड हजार रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. आता केवळ शिवसेना, भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादीच्या महिला याचा लाभ घेत नाही, विरोधी पक्षाच्या महिलांनी देखील अर्ज भरलेले, विरोधी पक्षाच्या लोकांनी देखील अर्ज भरून या योजनेचा लाभ घेतात. परंतु टीका टिप्पणी मात्र सगळेजण करतात. हे राज्य आपले, तर राज्याचं कणखरपणे नेतृत्व करणारे माननीय शिंदे साहेब या अनेक योजनेच्या माध्यमातून महिलांपर्यंत पोहोचण्याचं काम, महिलांना सक्षमीकरण करण्याचं काम, त्यांना आर्थिक आधार देण्याचं काम प्रामुख्याने केले जात आहे. बचत गटांच्या बाबतीमध्ये देखील मध्यंतरी राज्य सरकारच्या माध्यमातून सहा हजार रुपये त्या बचत गटांना अधिकच देण्याचं काम माननीय मुख्यमंत्र्यांनी केलेलं आहे. तुम्हाला वर्षाला तीन सिलेंडर फ्री देण्याचं काम राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी घोषणा केल्यानंतर एक सिलेंडर जवळपास साडेआठशे रुपये आणि एक सिलेंडर साडेआठशे सव्वीसशे रुपये ते तुम्हाला वर्षामध्ये मिळणार आहे. जर राज्य सरकार चांगल्या योजना राबवत असेल तर विरोधी पक्षातून टीका टिप्पणी होती, पण महिला भगिनी मोठ्या संख्येने आपण प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक विभागामध्ये जाऊन सांगितलं पाहिजे, आमचा भाऊ राज्याचा मुख्यमंत्री, भावाने बहिणीची काळजी घेतलेली, त्यामुळे तुमच्या पोटामध्ये दुखायची काही आवश्यकता नाही. एक चांगलं सक्षम नेतृत्व या राज्यामध्ये काम करते. या राज्यामध्ये ज्या ज्या वेळेस आपत्ती येते, केवळ महिलांचं मी तुम्हाला सांगत नाही, शिंदे साहेब मुख्यमंत्री झाल्यानंतर गेल्या चोवीस महिन्यामध्ये अतिवृष्टी झाली राज्याच्या अनेक कानाकोपऱ्यामध्ये, त्या शेतकऱ्यांना मदत देण्याचं काम, त्याला मदत करण्याचं काम राज्य सरकारच्या माध्यमातून केलं गेलं. या अगोदरचं सरकार होतं त्यावेळेस या अगोदरचं सरकार केवळ पंचनामे करीत बसले, या अगोदरचं सरकार केवळ फेसबुक लाईव्ह करत बसले, या अगोदरचं सरकार केवळ घरातून तुम्हाला सूचना करून देतले की तुम्ही घरात बसा, घराच्या बाहेर जाऊ नका. आमचा मुख्यमंत्री अठरा तास लोकांमध्ये जाऊन लोकांच्या समस्या मार्गी लावण्याचं काम करतो. स्वतःच्या जीवाची पर्वा न करता इर्शाळवाडीची दुर्घटना या कर्जत तालुक्यामध्ये, खालापूर तालुक्यामध्ये घडली. कोणता मुख्यमंत्री आहे की डोंगर चढून जाईल? आपले मुख्यमंत्री जीवाची पर्वा न करता त्या बांधवांना धीर देण्यासाठी ही घटना घडली इर्शाळवाडीला कर्जत तालुक्यामध्ये भर पावसामध्ये गेल्या वर्षी.
त्या डोंगर माथ्यावरती जाण्याचं काम त्या मुख्यमंत्र्यांनी केलेले, लोकांना धीर देण्याचं काम केलं आणि आश्वासन देखील दिलं त्या बांधवांना की पुढच्या एक दीड वर्षामध्ये तुम्हाला पक्क्या घरामध्ये त्या ठिकाणी दिलं जाईल. आज ती पक्की घरं सिडकोच्या माध्यमातून तयार होतात, त्या सगळ्या बांधवांना त्या ठिकाणी पक्की घरं देण्याचं काम राज्य सरकारच्या माध्यमातून केले गेले. राज्यामध्ये एक सक्षम नेतृत्व आहे, राज्य चालवण्याची धमक आहे आणि राज्य चालवण्याची धमक असणाऱ्या मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून या राज्याच्या जनतेला न्याय देण्याची भूमिका ही सातत्याने घेतली जाते, एक चांगली भूमिका घेतली जाते. आणि म्हणून विरोधी पक्षाला आता असं वाटू वाटू लागले, येणाऱ्या विधानसभेमध्ये आपलं काही खरं नाही. एक लोकप्रिय मुख्यमंत्री म्हणून राज्यामध्ये माननीय शिंदे साहेब काम करतात, महायुतीच्या माध्यमातून सगळेजण सहकार्याची भूमिका दाखवतात. एक चांगलं काम मंत्रिमंडळाच्या माध्यमातून होत आहे आणि त्या माध्यमातून पुढच्या विधानसभेला पुन्हा एकदा महायुतीचं सरकार या राज्यामध्ये येणार आहे, पुन्हा एकदा महेंद्रसिंह थोरवे या परिसरातून आमदार होणार आहे. त्यामुळे मी तुम्हाला सांगतो, विरोधक विरोधकाचं काम चोखपणे करतात, आपण मात्र गप फेसबुक लाईव्ह ऐकायचं काम करू नका. आपण देखील तेवढ्या तत्परतेने तोंड देण्याचं काम करा. आपण काय करतो, आपण फक्त ऐकून घेतो, तो असा बोलला. गणपतीने नेहमी उदाहरण देतो, गणपतीने दूध पिलं नाही पण लोकांनी पाजण्याचं काम केलं. सातत्यानं खोटं खोटं बोललं तर आपल्याला खरं वाटू लागतं. आणि ती विरोधी पक्षाचे नेते मंडळी सातत्यानं खोटं बोलतात, त्यांच्याकडे दाखवण्यासारखं काहीच नाही. झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सातत्यानं सांगत होते, या देशाचं संविधान खतऱ्यामध्ये, या देशाचं संविधान च्या माध्यमातून सर्वसामान्य अल्पसंख्याक गरीब मागासवर्गीय लोकांना पुढं न्यायिक भूमिका मिळणार नाही, संविधानाचा अधिकार बजावता येणार नाही. परंतु त्याच्यामध्ये खोटं सांगून ते यशस्वी झाले, मतं त्यांना मिळाली, सत्ता केंद्रामध्ये त्यांची आली नाही. पण या सगळ्या परिस्थितीमध्ये चांगल्या कार्यकर्त्याला घरी बसावं बसवावं लागलं. राज्यामध्ये जवळपास शेहेचाळीस लोकसभेच्या निवडणुकीमध्ये अनेक वर्ष समाजासाठी काम करणाऱ्या अनेकांना या सगळ्या परिस्थितीतून घरी बसावं लागलं. मी तुम्हाला सांगतो, निवडणुकीमध्ये विरोधी पक्ष सातत्यानं खोटं बोलत असतात आणि खोटं बोलून ते मतं मिळवण्याचं काम करत असतात. जो सत्तेवर असतो, जो काम करतो, त्याच्या हातून देखील निश्चितपणे चुका होतात, मी नाकारत नाही, त्या चुका होतात. परंतु काम करणारा चुकतो, जो काहीच काम करत नाही तो बिनचूक बरोबर असतो. शिंदे साहेबांच्या अगोदरच्या कालावधीमध्ये आपण एक सरकार पाहिलं होतं.
ते सरकार घरामध्ये बसून काम करत होतं, चार भिंतीच्या आत बसून काम करत होतो, ते बिनचूक बरोबर होतं, कारण त्यांच्याकडून काही चुका होत नव्हत्या, ते जनमानसामध्ये येऊन काम करत होतं. शिंदे साहेब अठरा तास जनमानसामध्ये येऊन काम करतात. परवा दिवशी हिंगोलीला होते, काल जळगावला होते. सात दिवसातले चार दिवस महाराष्ट्राच्या दौऱ्यावर असताना पहिला मुख्यमंत्री मी तुम्हाला सांगतो. मध्यंतरी ज्या पालख्या पंढरपूरला जातात त्या पालख्यांच्या माध्यमातून पंढरपूरला जाणाऱ्या वारकऱ्यांची व्यवस्था करण्याचं काम, त्यांची निगा राखण्याचं काम, तिथं स्वच्छतेचं काम, त्या पंढरपूरच्या यात्रेच्या अगोदर चार दिवस जाऊन पाहायचं काम कोणी केलं असेल राज्याचा मुख्य, पहिला देशातला राज्यातला पहिला मुख्यमंत्री, त्या वारकरी जाणाऱ्या वारकऱ्यांचं काळजी घेणारा पहिला मुख्यमंत्री, अगोदर जाऊन वारीमध्ये चालणारा पहिला मुख्यमंत्री, जगद्गुरु संत तुकाराम महाराजांच्या पालखीचं सारथ्य पहिला करणारा मुख्यमंत्री आणि आळंदीला जाऊन ज्ञानियांच्या इतर विरोधी पक्षातली काही आपल्याबरोबर असणारी मंडळी ती देखील टीका टिप्पणी करून विरोधकांना कशा प्रकारचा फायदा होईल या दृष्टिकोनातून वागतात, आपण त्याची काळजी घेतली पाहिजे. महेंद्र शेठ थोरवे सरकार एक आमदार या परिसरामध्ये काम करणार, जनमानसामध्ये जाऊन सातत्यानं काम करणारा गेले अनेक वर्ष जेवढे आमदार या तालुक्यामध्ये होऊन गेले इतका निधी कुणी आणला नसेल एवढा निधी या तालुक्यामध्ये पोहोचवण्याचं काम महेंद्र शेठ थोरवे यांनी केलं. कधी कधी काय होतं की जास्त काम केलं तर लोकांना वाटतं समोरच्या येणारा यापेक्षा जास्त काम करत. मी तुम्हाला सांगतो, कुणी काय काम करणार नाही. राज्यामध्ये पुन्हा एकदा शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली या राज्याच्या निवडणुका होत असताना माननीय शिंदे साहेब, माननीय देवेंद्रजी, माननीय अजितदादा ही सगळी मंडळी एकत्रपणे राज्याच्या निवडणुकीला सामोरं जातात आणि या निवडणुकीला सामोरं जात असताना कर्जत खालापूर तालुक्यातून आपण सगळ्यांनी महिला भगिनी पन्नास टक्के मतामध्ये तुमचा वाटा आहे. तुमच्या घरातील प्रमुखाचं नवऱ्याचं मत बदललं तरी तुमचं मत बदलून देऊ नका. मी तुम्हाला सांगतो, तुमचं मत महत्वाचं आहे. एका महिलेने महिला भगिनींनी सक्षमपणे शिंदे साहेबांच्या नेतृत्वाच्या मागे उभे राहिले. या तालुक्यातील आमदार म्हणून महेंद्र शेठ थोरवेच्या मागे उभे राहिले. मी तुम्हाला सांगतो, येणाऱ्या पुढच्या कालावधीमध्ये देखील राज्यामध्ये पुन्हा एकदा महायुतीचं सरकार येणार आहे. किती विरोधक ओरडतोय, किती विरोधक बातम्या देतोय, यापेक्षा कामातून जनतेची मनं मिळवण्याचं काम, जनतेची विश्वासार्हता मिळवण्याचं काम शिंदे साहेबांनी या राज्यामध्ये केले. चांगल्या योजना सर्वसामान्य माणसापर्यंत पोहोचवण्याचं काम केलं.
गावागावामध्ये वीज असेल, पाणी असेल, रस्ते असेल पोहोचवण्याचं काम केलेलं आहे. ज्या शेतकऱ्यांना वीज भरण्याची ऐपत नाही अशा शेतकऱ्यांच्या वीज माफ करण्याचा एक मोठा धोरणात्मक निर्णय देखील या राज्य सरकारने घेतलेला आहे. आणि शेतकऱ्यांना मदत करणारं, महिलांना मदत करणारं, विद्यार्थ्यांची देखील काळजी करणारं आणि भविष्यामध्ये या राज्यातील युवकांना, तरुणांना हाताला काम देऊन त्यांना आर्थिक मदत करण्याचं काम हे देखील शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली असणारं सरकार करते. मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजनेच्या माध्यमातून राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब हे राज्यातील प्रत्येक घराघरामध्ये पोहोचलेले आपला भाऊ म्हणून. आणि तुम्हाला हात जोडून विनंती राहील सगळ्या महिला भगिनींना, ज्या महिला भगिनी या ठिकाणी आल्या त्यांना देखील, ज्या आल्या नाही त्यांना देखील सांगा की राज्याचा मुख्यमंत्री आपला भाऊ आहे, आपली काळजी घेतोय, आपली सगळ्यांची काळजी घेतोय. ते आपल्या भविष्याची काळजी घेत असणाऱ्या माननीय मुख्यमंत्र्याचं हात बळकट करण्यासाठी आपण सक्षमपणे राहा. विरोधी पक्षाचे नेते किंवा विरोधी पक्षाचे कुणी काही ओरडत असेल त्यांना तेच एक एकमेव काम आहे, त्यांना पुढचे पाच वर्ष आपण तेच काम देऊया, एवढंच या निमित्तानं सांगतो. एक चांगली योजना या राज्यातील महिला भगिनींच्यासाठी माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी केलेली आणि त्यांनी शब्द दिला होता, राखी पौर्णिमेच्या रक्षाबंधनाच्या अगोदर तीन हजार रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा होतील, हे सतरा तारखेला तुमच्या खात्यामध्ये जमा करण्याचं आश्वासन दिले. पुण्यामधून त्या कार्यक्रमाची सुरुवात होते बालेवाडी स्टेडियमला, जवळपास तीस ते पस्तीस हजार महिला भगिनी त्या ठिकाणी येतील. परंतु राज्यभरातल्या जिल्हा प्रत्येक जिल्ह्यामध्ये जवळपास पाच हजार महिला भगिनी एकत्रपणे त्यांचे देखील लाईव्ह भाषण त्या ठिकाणी करण्याचं काम देखील राज्य सरकारच्या माध्यमातून होतं. आणि म्हणतो की चांगली योजना आहे, तुमच्यापर्यंत पोहोचली. विरोधक विरोधकाच्या माध्यमातून त्याचा अपप्रचार करतात, गैरप्रचार करतात, टीका टिप्पणी करतात, त्याच्यावरती लक्ष न देता या योजनेच्या माध्यमातून अनेक महिला भगिनींना जोडण्याचं काम करा. जरी सतरा तारखेला तुमच्या खात्यावरती दीड हजार तीन हजार रुपये आले तरी एकतीस ऑगस्ट ही लास्ट टाइम तारीख आहे राज्य सरकारच्या माध्यमातून घोषणा केली, तोपर्यंत तुम्ही अर्ज करू शकता. ज्यांना जरी मिळाले नाही सतरा तारखेपर्यंत तरी एकतीस ऑगस्ट पर्यंत तुम्ही देखील अर्ज करा. त्याच्यामध्ये काही त्रुटी असतात, आधार कार्डाच्या संदर्भामध्ये, नावाच्या संदर्भामध्ये, जन्म दाखल्याच्या संदर्भामध्ये, त्या त्रुटी दूर करण्याचं काम देखील पंधरा दिवसामध्ये करा. एक चांगली योजना तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आपण करता. एक देशाचं लक्ष वेधून घेणारी योजना माननीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली या योजनेची घोषणा झाल्यानंतर राज्य सरकारच्या माध्यमातून एक चांगलं काम होतंय. या कामाचा खरं तर आपण सगळ्यांनी कौतुक केलं पाहिजे. आपल्या सगळ्यांच्या वतीनं, खास करून मावळ लोकसभा मतदारसंघातील तमाम माझ्या भगिनींच्या वतीनं मनस्वी शिंदे साहेबांचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो. तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देतो. आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी मीनाताई या ठिकाणी, शीतलताई, शिल्पाताई सगळ्या मार्गदर्शन करण्यासाठी मला मुंबईला एक मिटिंग आहे, शेतकऱ्यांच्या प्रश्नाच्या संदर्भामध्ये मिटिंग आहे, म्हणून मला तीन वाजेपर्यंत तिथं पोहोचायचं आहे. म्हणून तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देऊन या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.
हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पवित्र विचारासमोर नतमस्तक होतो. मासाहेब जिजाऊ, सावित्रीबाई फुले यांच्या विचाराला त्रिवार अभिवादन करतो. आज या ठिकाणी कर्जत मतदारसंघाचा हा मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत या ठिकाणी सन्मान यात्रा या निमित्ताने आजचा हा शिवसेनेच्या रणरागिणींचा महिला मेळावा आयोजित होत असताना व्यासपीठावर उपस्थित असणाऱ्या शिवसेनेच्या हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पवित्र विचारासमोर नतमस्तक होतो. मासाहेब जिजाऊ, सावित्रीबाई फुले यांच्या विचाराला त्रिवार अभिवादन करतो. आज या ठिकाणी कर्जत मतदारसंघाचा हा मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत या ठिकाणी सन्मान यात्रा या निमित्ताने आजचा हा शिवसेनेच्या रणरागिणींचा महिला मेळावा आयोजित होत असताना व्यासपीठावर उपस्थित असणाऱ्या शिवसेनेच्या ज्येष्ठ नेत्या सौ मीनाताई कांबळे, सौ शीतलताई म्हात्रे यांनी मार्गदर्शन केलं उपनेत्या म्हणून, डॉक्टर शिल्पाताई देशमुख उपनेत्या, नम्रताताई भोसले मावळ सतर्क प्रमुख म्हणून काम पाहत आहेत, नीलमताई चोरगे उपजिल्हा प्रमुख, सुरेखाताई शितोळे, वैजयंतताई ठाकूर, सुप्रियाताई साळुंके, रेश्माताई आंग्रे, रेश्मा म्हात्रे, प्रिया जाधव, रोशना मोरे, खालापूरच्या नगराध्यक्षा आशा पालकर, सायलीताई शहासने, काव्या कोपकर, सोनिया रुपवते, सहाराताई कोळंबे, संध्या जाधव आणि आपल्या वाढदिवसाची भेट म्हणून शिवसेनेमध्ये ज्यांनी माझ्या शिवसेनेवर विश्वास ठेवून ज्यांनी शिवसेनेत प्रवेश केला त्या सामाजिक बांधिलकी जपत बचत गटाच्या माध्यमातून मोठं काम उभं करणाऱ्या आमच्या कांचनताई, या ठिकाणी उपस्थित असणारे संतोष शेठ भोईर, जिल्हा प्रमुख विजय भाऊ पाटील, संपर्क प्रमुख पंकज पाटील, संदेश पाटील, संतोष भोईर, सर्व उपतालुका प्रमुख पदाधिकारी, महिला आघाडी तामाणे, सगळेच माझे शिवसेनेचे प्रमुख पदाधिकारी.